मंडळी, आपण आलोय आता आणि हे बघा छोटे मोठे मासे, पाणी आटलंय. आणि ओ या मित्रांनो, तुम्ही पण या मासे टिपायला. इकडे आम्ही पण टिपतोय मासे. इकडे काटावर उडवून ठेवले चिखलात ते बघा. या मासे जमवायला आहेत, लहान मोठे मिक्स आहेत. या मासे पकडायला या, लवकर या, लवकर या, मजा येते या. जय शिवराय मित्रांनो, तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं अगदी स्वागत आहे. मंडळी शुभ सकाळ. अगदी पहाट होते, आपण बघू शकतो सकाळ सकाळ अगदी आपण आता आलो आहे खाडीच्या किनाऱ्यावर आणि आपण बघू शकतो ही जी आहे मागे, तर इकडे आपण आता वीटभट्टीजवळ आलो आहे. तर इकडे वीटभट्टीत आपण आहोत बांतिवरे या गावामध्ये, इकडे दापोलीमध्ये बांतिवरे. तर इकडे आलो आहे आणि आता बघणार आहोत आपण इकडे जो खाडीतून जेव्हा प्रचंड पाऊस पडतो, मुसळधार पाऊस, त्यावेळी हा जो आहे ना हा वीटभट्टीचा भाग वगैरे, म्हणजे हा जो किनारा आहे पूर्णपणे असा पाण्याखाली झाकून जातो. तर इकडे पाणी भरतंय, आपण बघू शकतो हा पाणी साचलेला आहे. तर पाऊस गेल्यानंतरला हा पाणी जेव्हा कमी होतो, आटतो, त्यावेळी या पाण्यामध्ये आहेत ना मासे येऊन अडकतात आणि जेव्हा हा पाणी कमी होतो ना तेव्हा आपल्या इथे मासे सापडतात. तर आता आपण आलोय, बघूया आपल्याला काय थोडेफार मासे भेटले तर आपण बघणार आहोत. तर चला मंडळी, परंतु मित्रांनो जर आपल्या चॅनलवर तुम्ही कोणी जर नवीन असाल तर नक्कीच आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन नवनवीन व्हिडिओ जे आपल्या कोकणातल्या व्हिडिओ असतात ते आपल्या चॅनलवर येत असतात आणि त्या व्हिडिओंचा तुम्हाला आनंद जर घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर चला मंडळी, आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करायचं आहे. तर चला पाहूया आपण आता आपल्याला मासे किती सापडत, एक व्ह्यू पण बघूया आपण. अगदी सकाळ सकाळचा एकदम सुंदर पहाटेचा आपल्याला हा जो नजारा पाहायला भेटतोय तो पाहूया. तर चला, ही समोर आहे ती खाडी आणि खाडीच्या किनाऱ्यालगत ह्या इकडे वीटभट्ट्या आहेत. आपण बघू शकतो समोर सुद्धा ही वीटभट्टी आणि हे जे वीटभट्टीच्या इकडे हे जे माती खोदलेले आहे, खड्डे केलेले आहेत, तर यामध्ये पाणी साचलं आहे. आपण बघतो भरतीचं नाही तर हौर जेव्हा भरतो, प्रचंड मुसळधार जेव्हा पाऊस पडतो त्यावेळी हा जो पाणी वर चढलेला आहे ते पाऊस गेल्यानंतर आटतो आणि या पाण्यामध्ये इकडे मासे आपल्याला सापडतात. तर आपण आता पुढे जाऊन बघूया, इकडे पाणी जास्त आहे.
तर पुढे जाऊया आपण. आणि आपण बघू शकतो खाडी लगत बघा, ही जी माती आहे तर ही तडा गेले बघा. ही माती पूर्णपणे घसरून अशी खाडीत सरकून जाणार आहे. बघू शकतो आपण तडा कशी गेले पूर्णपणे आपल्या पायाखाली सुद्धा. तर ही माती अशी पाऊस पडल्यानंतर खाडीच्या पात्रात ढकलून जाईल. चला, बाबू गेलाय पुढे आणि आमच्या दोघांच्या पुढे काका आलेत, आपण मागून चाललोय. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना विटा तर माहीत आहेत ज्या आपण समोर बघतोय. तर बांधकाम करण्यासाठी आपण बिल्डिंगचं वगैरे आता ब्लॉक वगैरे आलेत, परंतु ह्या ज्या विटा आहेत तर विटांच्या मोठ्या प्रमाणात बांधकाम केलं जातं. तर ह्या विटा आपल्या सर्वांना नक्कीच माहीत आहेत. मित्रांनो, विटा सर्वांना माहीत आहेत, परंतु ही जी वीटभट्टी आहे ती कोणाकोणाला माहीत आहे? तर ही जी वीटभट्टी ज्यांना कोणाला माहीत आहे त्यांनी नक्कीच कमेंट करून कळवायचं आहे. तिकडे समोरसुद्धा आहे. तर ह्या वीटभट्टीची अशी पोझिशन असते, आपण बघू शकतो. हे जे समोरून आपण बघतोय दरवाजासारखं, तर तिकडे पलीकडून विटा लावून बंद केलेलं आपल्या उजेड दिसतोय. आणि ह्या विटांची अशी मांडणी केलेली आहे, एकदम सिस्टम बघा जी बांधणी केलेली आहे ती पद्धत. आणि हे जे दरवाजे आपण बघतोय ना समोर, तर या दरवाजांमधून आतमध्ये आहे ना लाकडं भरली जातात आणि ती पेटत ठेवतात. तर आपण बघितली, हे जे आपल्याला बोगदे दिसत आहेत तर त्या बोगद्यांमधून लाकडं आतमध्ये घुसवून ते जळवली जातात लाकडं. आणि ते जळल्यानंतर ह्या ज्या विटा आहेत त्या त्या भाजून एकदम मजबूत होतात. तर अशा ह्या विटांचं असतं. ही कच्ची विटा, आता ही भट्टी लावलेली आहे काय माहीत नाही, I think थोड्या कच्च्या पक्क्या दिसतात, मला वाटतं नाही लावलेली. तर ह्या कच्च्या विटा आहेत आणि भाजल्यानंतरला त्या पक्क्या होत असतात. ही कच्ची आहे, हे बाजूला आहेत ते इकडे पक्के आहेत, काढून ठेवले, भाजलेले आहेत. तर चला, कोणाला माहीत आहे वीटभट्टी, कोणी बघितलंय, कोणाकोणाच्या जर तुम्ही कोणत्या भागात राहत असाल तर तुमच्याकडे जर ह्या अशा पद्धतीच्या वीटभट्टी असतील तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर कमेंट करून सांगायला एक विसरू नका की तुम्ही जर वीटभट्टी पाहिली असेल तर, कारण या गोष्टी सगळ्यांनाच पाहायला मिळत नाहीत, कारण ठराविक भागात अगदी विशिष्ट ठिकाणीच आपल्याला ह्या अशा गोष्टी पाहायला मिळत असतात. तर चला, आता आपण आलोय मासेमारीसाठी, म्हणजे मासे बघणार आहोत, तर बघूया. म्हणजे आपण आलोय आता आणि का बघूया, अगदी बघतोय पण काका पुढे येऊन कामाला लागलेत, आम्ही मागून येत होतो व्हिडिओ करत बाबू आणि मी. आणि हे बघा छोटे मोठे मासे पाणी आटलंय आणि थोडंसं अगदी थोडक्या पाण्यात काकांनी इकडे पाण्याच्या बाहेर मासे उडवलेत. आपण ह्यांना आता घेऊन जाणार आहोत. ते बघा डबक्यात आहेत. चला कामाला लागूया. तर आपण बघतोय हे जे मासे काढलेत आपण बाहेर काकांनी आणि आता पाण्यामध्ये आहेत, तर आपल्याला ते सापडायसाठी पाणी आपण तो आटवतोय आणि पाण्यासोबत बघतोय तिकडे मासे बघा उडाले, तिकडे तडपडतायत आणि पाणी आटवल्यावर आपल्याला भेटतील आणखी मासे जे असतील ते. बाबू आणि काका कामाला लागलेत, मी पण कामाला लागलोय व्हिडिओ बनवायच्या.
उघडणी लागले. एक पण नाही.
आणि तिकडे घमेल ठेवलाय टप. मजा येते रे.
भेट लगेच गायब होतात.
कुठे गेले आता? कमी झाले. पलतायत या मित्रांनो, हे बघा आता ते छोटे छोटे मासे पडला बाहेर, टपाच्या बाहेर पडला.
पळाले ते पण. या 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 तिकडे, या तिकडे, या तिकडे.
अरे तुझ्या आईला मी ह्याच्या टाकतो.
अ ती इकडे टाका, मोठी आहे ना ती.
ओ या मित्रांनो, तुम्ही पण या मासे टिपायला. इकडे आम्ही पण टिपतोय मासे. इकडे काटावर उडवून ठेवले चिखलात ते बघा. या मासे जमवायला. इकडे बाबू पण जमवतोय. हे बारीक बारीक चिमुकले मासे. या चिमुकल्या माशांबरोबर एक मोठी पण खरबी सापडली. बघा आहे की नाही मोठी? आहेत लहान मोठे मिक्स आहेत. या मासे पकडायला या, लवकर या, लवकर या, मजा येते या. मित्रांनो बाबू तिकडे त्या खदूल पाण्यात मासे जमवतोय आणि इकडे काकानी मी आलो इकडे कोलंब्या जमवायला, खाडीमध्ये आलो. तर या बघा कोलंबी, हे बघा कोलंब्या सापडलेत आहे ना.
तीन एक पिशवीत आहे त्याच्यात. बघूया आणखीन किती सापडत आहेत. कोळंबी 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 फ्राय करायची. चला बघूया आणखीन काका शोधतायत तिकडे. आणि सूर्याचं पण दर्शन होत आहे. सूर्य पण वर आलाय, पहाटेचीच वेळ आहे. आता वाजलेत सकाळचे 7:30 वाजले, 7:30. पक्षी पण ओरडतायत, आवाज येतोय आपल्याला. तर बघतोय मस्त आपल्याला चांगली कालवांची सोय झाली, भरपूर मासे भेटलेत. आणि इथं आपण वाहत्या पाण्यावर मस्त स्वच्छ करून घेतोय. बघू शकतो टपात या बॉटलमध्ये पण आहेत, गालाला अडकवायसाठी बारीक बारीक मासे लागतात, तर या बॉटलमध्ये सुद्धा आहेत, ते जिवंत ठेवलेले आहेत. यांचं कालवण करायचं आहे. पिशवीत कोळंबी आहेत.
कोलबी पण ह्याच्यातच टाकू का?
कशाला? हा बघ कालू गेला.
9ची गाडी आली. ती बघ कोलबी
जाऊ दे. कुठे? तिथे पिशवी ठेव नीट.
आली. आ हो आ नाही, दगड उचलली ना. ती कोलबी होती. हे बघ.
बघ भेटते काय? भेटते कोळंबी. आणि बघा मासे आहेत अजून जिवंत. आणि या पिशवीत आहेत कोळंबी. कोळंबी पण मस्त एक टायमाचं मस्त, एक टायमाची चांगली सोय होईल कोळंबीची. चल जाऊ दे, नाही भेटत ना. ते मंडळी मस्त कोळंबी मासे सापडलेत आपल्याला. चला आता घरी घेऊन जाऊया. निघालोय आता घरी जायला. झाले मासे भेटलेत मस्त, 2-3 टायमाची मस्त सोय होईल कालवण मस्त. तर आता घरी जाऊया. आपला श्रावण आहे, आपण काही नेणार नाही, बाबूलाच तिकडेच इकडेच देणार. तर कसा होता आजचा व्हिडिओ? मस्त एकदम छोटे छोटे मासे, अगदी कोळंबीसुद्धा आपण छोट्या पाण्यातून, कमी पाण्यातून अगदी चिखलामध्ये मस्त हाताने मासे पकडले, जिवंत मासे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तुम्ही सुद्धा असे कधी मासे पकडलेत काय? नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे हा, तुम्ही सुद्धा असे जर मासे पकडले असाल तर. कारण हे जे नशीब आहे, म्हणजे जे भाग्य आहे, ते सगळ्यांनाच मिळत नाही जे असे हे मासेमारी करायची. तर इकडे मी सुद्धा कधी क्वचित येतो, तर आल्यानंतरला नक्कीच बाबूसोबत आणि काकांसोबत इकडे खाडीवर मासेमारी करण्यासाठी येतो, कारण ही जी मजा असते ना, एक वेगळी मजा असते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोचवा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला मंडळी, असेच आपण नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत असतो, नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या या गरीब भावाला सपोर्ट करा. जय शिवराय मित्रांनो. चला पुन्हा लवकरच भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.